व्यसनमुक्त भारत झालाच पाहिजे. शराब पीना छोड़ दो, अपना जीवन मोड़ दो, नशे से दोस्ती जीवन से मुक्ती, हम सबका है यही सपना, नशामुक्त हो देश अपना, अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरता महाविद्यालयीन तरुणाईने पुढाकार घेतला. व्यसनमुक्त भारताकरता दारू सोडा दूध प्या असा संदेश देत तरुणाईसोबत शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील दूध वाटप केलंय. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये Jadhavar group of institute, Sinhagad road police station आणि Lions Club of Pune Pulse यांच्या संयुक्त विद्यमाने दारू सोडा दूध प्या अभियान राबवण्यात आले. यावेळी आमदार भीमराव तापकीर, सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, राहुल यादव, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, माजी नगरसेवक प्रसन्न जगताप, सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर, भूपेंद्र मोरे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आदी उपस्थित होते. संस्थेतील महिला, शिक्षिका व विद्यार्थिनींनी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल नरे येथे इंद्रप्रस्थ क्रांतीनगर वडगाव बुद्रुक आणि मुख्य कार्यक्रम वडगाव ब्रिज सिंहगड रस्ता येथे पार पडला. उपक्रमाचे यंदा 10वं वर्ष होतं.
Jadhavar group of इन्स्टिट्यूटच्या वतीनं मागच्या 10 वर्षापासून दारू सोडा दूध प्या अभियान सातत्यानं त्या ठिकाणी घेण्यात येत आहे. आजच्या जर आपण भारताचा विचार केला तर 140 कोटीच्या जनसंख्येमध्ये जवळजवळ 65 ते 70 कोटी युवक हे वय वर्ष 25 ते वय वर्ष 40 पर्यंतचे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडावा याच हेतूनं या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी शिक्षण महर्षी शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर यांनी केलेली होती. बलसागर भारत हो विश्वात शोभनी राहो, हे कणकण करी बांधिले जन सेवे जीवन दिदरे, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. आणि त्याच्यामुळे भारत हा बलवान आणि बलशाली व्हावा ह्याच आशेनं आणि अपेक्षेनं हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतोय. मी एक वकील या नात्यानं एक गोष्ट अत्यंत बारकाईनं पाहू शकतो की समाजामध्ये दारूमुळं अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि दारूचा सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो एका महिलेला, आईला, बायकोला, बहिणीला सगळ्यात जास्त त्रास हा स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतो की नऱ्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ 400 पेक्षा जास्त महिलांनी दारू सोडा दूध प्या अभियानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये घेतला. आज संस्थेनं वडगाव ब्रिज, नरे आणि धायरी असा 3 ठिकाणी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं असाच चालू राहील हीच आशा अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
नवीन वर्ष येणार आहे, नवीन वर्ष येणार आहे असं म्हणून युवक अगोदरच्या दिवशी फार व्यसनाधीनता करतात, मोठमोठे कार्यक्रम लोक घेतात, सगळे व्यसनी लोक एकत्र येतात आणि सगळा गोंधळ असतो. पण अशा पूर्वसंध्येला नवीन वर्षाचं स्वागत कसं केलं पाहिजे हा संदेश आम्ही सर्व समाजापर्यंत जावा, युवकापर्यंत जावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हा सातत्यानं पुढेही केला जात राहील आणि सर्व समाजापर्यंत चांगले संस्कार जावेत, चांगले विचार जावेत, असा मेसेज जावा ही आमची संस्था सातत्यानं काम करत राहील अशी मी ग्वाही देतो. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना व सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि 31 डिसेंबरला आपण पाहतो की पार्ट्या होत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी दारूची दुकानं रात्रंदिवस उघडी असतात, परंतु आज या ठिकाणी जाधवर सरांनी एक चांगला निर्णय घेतला आणि आम्हा सर्वांनाच या ठिकाणी त्यांनी बोलवलं. खरं तर त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं या ठिकाणी थोडं ठरेल, आभार मानावं तेवढं त्या ठिकाणी कमी होईल. कारण एक शैक्षणिक संस्था चालक या शैक्षणिक संस्थेमध्ये 25,000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिकवत असताना या ठिकाणी एक वेगळा तरुणांना एक वेगळा संदेश जावा, पुढे व्यसनमुक्ती व्हावी आणि व्यसनमुक्ती होण्याकरता खरं तर हा एक छोटासा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा संदेश देत असताना आमचे सिंहगड पोलीस स्टेशनचे निरीक्षक, पोलीस निरीक्षक आमचे महाजन साहेब आहेत, त्यांची सर्व टीम उपस्थित आहे. ते सुद्धा या आजच्या दिवशी सर्व त्यांचं कर्तव्य या ठिकाणी बजावत असताना खरं तर मोठा ताण त्या ठिकाणी त्यांना येत असतो 31 डिसेंबरचा, तरी सुद्धा या ठिकाणी चांगलं लक्ष देऊन या ठिकाणी एक संदेश देण्यामध्ये त्यांनी सुद्धा एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतला की दारू सोडा आणि दूध प्या. आता ज्या पुनश्च एकदा आपण सर्वजण मित्र आहोत, आपल्या सर्वांच्या माध्यमातून खरं तर अशाच प्रकारचे उपक्रम प्रत्येक ठिकाणी व्हावेत.
सुधाकर जाधवर सर आणि त्यांचे चिरंजीव शार्दुलराव जाधवर यांना हा अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे. आज जे समाजासाठी तरुण मुलं जे व्यसनाधीन होत आहेत त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे. या दृष्टीनं हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. मी भविष्यात पण त्यांनी असेच उपक्रम घ्यावे व समाजामध्ये तरुणांकडून व्यसनाधीनता नष्ट व्हावी या दृष्टीने प्रयत्न करावे. तसेच मी सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंहगड रोड पोलीस स्टेशन आणि जाधवर सर ग्रुप अतिशय दरवर्षीप्रमाणे शार्दूल हा युवा कार्यकर्ता आहे. आम्ही त्याला युवा कार्यकर्ता म्हणून पाहत असतो. त्याची विचारसरणी खऱ्या अर्थानं खूप चांगली आहे, कारण त्याच्या लक्षात आले किंवा आपल्या शाळेमध्ये काही ॲडमिशन होतात, काही मुलांची मुलींचे वडील खऱ्या अर्थानं कसं दारूच्या व्यसनी गेलेले असतात, अशा लोकांचा तो एक चांगल्या पद्धतीने विचार करून त्यांनी एक नवीन पिढीला एक चांगला विचार देण्याचं काम केलेलं आहे किंवा दारू पिऊ नका दूध प्या, अतिशय सुंदर विचार त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि असा विचार त्यांनी संदेश 2023ला पण दिला, 10 वर्षापर्यंत देत आलेले आहे आणि 2024साठी सुद्धा त्यांनी सगळ्या युवा पिढीला महाराष्ट्राच्या दाखवून दिलेलं आहे की तुम्ही व्यसनाच्या आहारी जाऊ नका.